डहाणू उत्पादन शुल्क विभागाची धडक कारवाई समोर आली आहे. डहाणू उत्पादन शुल्क विभागाने धडक कारवाई करत विदेशी मद्यासह एकतीस लाख त्रेपन्न हजार दोनशे चाळीस रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या डहाणू कार्यालयाने पालघर जिल्हा लगतच्या केंद्रशासित प्रदेशातून होणाऱ्या मद्य तस्करी प्रकरणी कारवाई केली आहे. विदेशी मद्याचे तीनशे बॉक्स आणि आयसर टेम्पो पोलिसांनी जप्त केला आहे. या कारवाईत एकतीस लाख त्रेपन्न हजार दोनशे चाळीस रुपयांचा ऐवज ताब्यात घेण्यात उत्पादन शुल्क विभागाला यश आलं असून यामधील आरोप डहाणू तालुक्यात राज्य उत्पादन शुल्क विभागानं मोठी कारवाई केली आहे. अगदी कागदी पुठ्ठ्यांच्या आड लपून मद्य वाहतूक करणारा परराज्यातील आयसर टेम्पो पोलिसांनी जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क डहाणू विभागाचे निरीक्षक सुनील एस देशमुख आणि भरारी पथक पालघरचे निरीक्षक ए एस चव्हाण यांच्या पथकानं ही संयुक्त कारवाई केली आहे. ही कारवाई चार फेब्रुवारी रोजी करण्यात आली. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील मुंबई वडोदरा एक्सप्रेस हायवेवरील नरेशवाडी येथे सापळा रचून पोलिसांनी टेम्पो एक जप्त केला आणि या टेम्पोची तपासणी केली असता कागदी पुठ्ठ्यांच्या आड लपवून दादरा नगर हवेली आणि दमण व दीव राज्यात विक्रीसाठी नेले जात असलेले तीनशे बॉक्स विदेशी मद्य आढळले. हे सर्व बॉक्स महाराष्ट्राच्या बाहेर विक्रीसाठी नेत असताना उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं ही मोठी कारवाई केली आहे. या कारवाई दरम्यान आरोपी मुद्देमाल सोडून घटनास्थळावरून फरार झाला. त्यामुळे सी आर क्रमांक सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहितीनुसार आयसर पोलिसांनी या कारवाईत आयशर टेम्पोसह एकतीस लाख त्रेपन्न हजार दोनशे चाळीस रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. मात्र हा ऐवज जप्त करण्यात आला असला तरी टेम्पो चालक मात्र फरार झाला आहे. तर ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त विजय सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली सह आयुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय आयुक्त प्रदीप पवार, कोकण विभागाचे अधीक्षक सुधाकर कदम, पालघरचे उपअधीक्षक बी एन भुतकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. तर फरार आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबतचा अधिक तपास राज्य उत्पादन शुल्क विभाग डहाणूचे निरीक्षक सुनील देशमुख हे करीत आहे.